नारायणगडाला आशीर्वाद दिला की जो या नारायणगडाची सेवा करेल त्याचे मनोरथ पूर्ण होतील. म्हणून महिन्याला गर्दी या नारायणगडावर आहे. म्हणून या नारायणगडाच्या या वर्तमान कालामध्ये थोडा विस्कळीतपणा झालेला आहे, विक्षेप झालेला आहे. या नारायणगडाची बदनामी चाललेली आहे, या गादीचा अवमान होत आहे. हे कोणी कोणी भक्त करत नाहीत. भक्त जरी बोलले तरी मी ते मान्य करील. भक्ताने मला दोन शिव्या दिल्या, हाणलं तरी मी असा वरसुद्धा पाहणार नाही. परंतु आम्हीच ट्रस्टी जे नियमवलेले आहेत, हे ट्रस्टी नियमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता. हजारो लोक मला प्रतिबंध करत होते, परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले. याने माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे, घणाघात चालवलेला आहे. जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले, उतले नाही, पुढचं नाही म्हणत मी काय केलं ती. इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे. पंचवीस कोटी निधी हा मेटे साहेबने आणला, जरांगे पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले, परंतु हे म्हणतात आम्हीच पैसे, आम्हीच हा निधी आणलेला आहे, हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते, पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटापटू घ्यायला लागले. त्याने दोन रुपये गडाला देऊ म्हटले म्हणून दिले, तुम्ही द्या, तुम्हाला काम देऊ, हे घरातला विषय होता. परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार काय असतील ते आरोप केले. नाही नाही, आमचे आरोप कोर्टात केले की यांना विचारा, कोर्टाने विचारावा की काय काय केलं, कुठं कुठं काय केलं. ही ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या, मग तुमच्याच सहाय्यात विकल्या तर विकल्या आणि तुम्हीच पैसे नेले. मी त्याच्यासाठी काय केलं, किती विकास झाला, नारायणगडावर विकास, पंढरपूरला विकास, आता पैठणला विकास, आळंदीला विकास, आणि मुलासाठी दोन मजली शाळा, गाळे, काकडहिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा. हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे. आणि आत्ताच आपण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहे. गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहेत आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या, त्यांनी घरात येऊन सांगावं की इथं चुकता, हे आम्हाला पाहिजे, ते मान्य केलं असतं. परंतु मीडियावर, पेपरला ही गडाची बदनामी झाली. लोक म्हणतात गप कवर बसता, ही गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही. म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. काय भक्ताच्या भावना आज ऐकलेल्या आहेत.
दोन लोकांचे नाव देखील तुम्ही घेतले होते. कसा त्रास झाला? हे दोन लोक कोण आहेत?
हे त्रास झाला, अरे दुःख आल्यानंतर व्यक्त होतच, मग काय व्हायचं असेल ते.